ताज्या घडामोडी पाहिच्यात तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
चांदवड या ठिकाणी जम्मू काश्मीर घटनेच्या निषेधार्थ शनिवारी निषेध मोर्चा आणि चांदवड शहर दुपारपर्यंत कडकडीत बंद ठेवण्यात आलं. जम्मू काश्मीर येथील पहलगाम इथे झालेल्या भ्याड इस्लामिक दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ सकल हिंदू समाज, विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीनं चांदवड येथील रंगमहालाच्या जवळून सकाळी दहा वाजता निषेध मोर्चा काढण्यात आला. मोर्चाच्या वतीनं पाकिस्तान मुर्दाबाद, क्रूर हल्ल्याचा घोषणांद्वारे तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला. तर जम्मू काश्मीरच्या पहलगाम इथे निष्पाप हिंदू बांधवांवरती झालेला इस्लामिक दहशतवादी हल्ला हा अत्यंत संतापजनक आणि निंदनीय आणि भ्याड असा आहे. निशस्त्र निरपराध नागरिकांना जाणून बुजून धर्म आणि नाव विचारत हत्या करणं ही मानवतेविरुद्धची कृती आहे. अशा क्रूरतेचा तीव्र शब्दामध्ये निषेध करण्यासाठी शनिवारी सव्वीस एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता रंगमहाल इथून चांदवड शहरात निषेध मोर्चा काढण्यात आला. मोर्चा रंगमहालापासून निघून शिवनेरी चौक, नगर परिषद, श्रीराम रोड, शिवाजी चौक, आठवडे बाजार मार्गे चांदवड पोलीस स्टेशन या ठिकाणी नेण्यात आला. तर शिवाजी चौकात पाकिस्तानचा ध्वज जाळून दहशतवाद्यांचा निषेध करण्यात आला. मोर्चा पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर प्रारंभी विश्व हिंदू परिषदेचे रामेश्वर भावसार यांनी प्रास्ताविक करून निवेदनाचं वाचन केलं. तर हरिभक्तपरायण कैलास महाराज ढगे यांचं भाषण झालंय आणि पहलगाम हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तर तहसीलदार मंदार कुलकर्णी आणि पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनामध्ये पहलगाम इथे झालेल्या इस्लामिक दहशतवादी भ्याड हल्ल्याचा निषेध करून या जिहादी प्रवृत्तीनं हिंदू जात विचारून त्यांना गोळी झाडली ही क्रूरता आहे आणि येत्या दोन तारखेपासून अमरनाथ यात्रेची सुरुवात होत आहे. या यात्रेमध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडल्यास सरकारला आणि प्रशासनाला सकल हिंदू समाजाच्या आक्रोशाला सामोरं जावं लागेल असा उल्लेख करण्यात आलाय. मोर्चामध्ये भाजप तालुका अध्यक्ष मनोज शिंदे, मोहनलाल शर्मा, निखिल राऊत तसेच निलेश ढगे, दीपक शिरसाट, सचिन कोल्हार, भूषण आव्हाड, देवा पाटील, पिंटू जगताप, ॲडव्होकेट नवनाथ आहेर, नाना गुजराते, ॲडव्होकेट सचिन कुलकर्णी, यशोदीप घमंडी तसेच सागर अहिरे, इंजिनियर तुषार सोनवणे, हिरामन कर्डिले, युवराज आहेर, मनोज बांगरे, प्राध्यापक सचिन निकम, सुनील डुंगरवाल तसेच गोटू सोनवणे, गणेश पारवे, गणेश हांडगे तसेच संतोष ढोमसे, शंभूराजे खैरे तसेच बाळासाहेब शिरसाट, हरिहर गोखले, सागर बर्वे, महावीर ललवाणी, गणेश क्षत्रिय, श्याम देशमुख तसेच हजारो हिंदू बांधव या ठिकाणी हजर होते. चांदवडचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ आणि पोलिसांनी मोर्चामध्ये चोख बंदोबस्त ठेवला होता. संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक.
उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.